गुरुवार दिनांक 16 मे 2024 रोजी जुन्नर तालुक्यातील मढ येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात डिसेंट फाउंडेशन पुणे व आर झुंझुनवाला शंकर I hospital Panvel यांच्या संयुक्त विद्यमानं चौथे नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न झालंय. त्यास मढ, तळेरान, सीतेवाडी, खिरेश्वर, पारगाव, खुबी व करंजाळे या परिसरातील नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळालाय. यावेळी 102 जणांची नेत्र तपासणी करण्यात आली व 41 रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी आर झुंझुनवाला शंकर I hospital Panvel येथे पाठवण्यात आलं. या शिबिरामध्ये रुग्णांची नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, चष्मे वाटप, प्रवास, निवास, नाश्ता व जेवण हे सर्व मोफत दिलं जातं. तसेच एक महिन्याची औषधं देखील मोफत दिली जातात. तरी जास्तीत जास्त रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन डिसेंट फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आलंय. याप्रसंगी डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, सचिव डॉक्टर फकीर आतार, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर स्वाती सारोक्ते, डॉक्टर श्रद्धा जोशी, शिबिर समन्वयक प्रकाश पाटील, परिचारिका प्रिया शिरसाट, ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी पांडुरंग मोढवे, चंद्रकांत मस्करे, मुरलीधर मोढवे, पांडुरंग मस्करे, निवृत्ती सदाकाळ, आरोग्य सेवक, आशा सेविका, सर्व ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी मढ, तळेरान, सीतेवाडी, पारगाव, खुबी, करंजाळे व खिरेश्वर येथील ज्येष्ठ नागरिक संघांनी त्याचबरोबर प्राथमिक आरोग्य केंद्र मढ यांनी विशेष प्रयत्न केलेत.
मी शिरोली खुर्द इथला राहणारा नागरिक, ज्येष्ठ नागरिक. माझं नाव बबन भिकाजी समोसे. खरं तर या टीमचं पाहिजे तेवढे आभार मानले ते कमीच आहे. खरं तर तिथली जी व्यवस्था पाहून आम्ही एकदम समाधान वाटलं आम्हाला की अशी व्यवस्था मी तर पहिल्यांदाच बघतो. एवढी सोय एवढं कुठंच नाही पाहिलं आम्ही. काय शस्त्रक्रियासुद्धा एकदम व्यवस्थित झाली. त्यामुळे आता मला जे ऑपरेशन झालं त्यामुळे माझा जो फायदा झाला तो एकच नंबर झाला. त्यामुळे मला आता पूर्णपणे चांगल्यापणात दिसून येते. त्यामुळे मला आता कुठलीच गोष्टीची तकलीफ नाही आहे. तेव्हा आपण सर्वांनी कोणी राहिलेले असतील, कोणी काय केलं नसेल केलं, त्यांनी अवश्य ऑपरेशन करावं आणि या संस्थेला आणि तुम्ही त्यांचे उपकार आपण मानू तेवढे कमी आहेत. तेव्हा तुम्ही अवश्य ऑपरेशन करा आणि याबद्दल कोणी शंका घ्यायचं काही कारण नाही आहे. मी गेल्या महिन्यात 15 तारखेला ऑपरेशन केलेले आहे. आता मला पूर्ण एक आज 16 मेला एक महिना पूर्ण होते. तर मला एकदम मस्त वाटते, अजिबात काही तकलीफ नाही झाली.
खर्च एक रुपया नाही हो. उलट त्यांनी आपल्यावरती जे उपकार केले ना, ते या जन्मात तरी आपण विसरू शकत नाही, कारण असं कुठंच होत नाही. कुठं मी पाहिलेले नाही. मी खाजगीमध्ये एका डोळ्याचं ऑपरेशन केलं होतं, पण तिथं पैसे द्यावे लागले. आता ते खाजगी आहे. पण जेव्हा मला इथं कळलं की बुवा इथं मोफत ऑपरेशन होते, मी म्हणतो मोफत असू नाही तर फुकट कसंही असू, पण फायदा होणं गरजेचं आहे. आपला फायदा काय तो आपण समोरच्याला सांगितलं पाहिजे इतरांना की बुवा तुम्ही इथं जा, असं करा, तसं करा. हे आपण स्वतःहून त्यांना भेटून सांगितलं पाहिजे. हे आपलं सहकार्य करण्याची आपली डोळा म्हणजे हे आपल्या 10 इंद्रियाचं एकमेव अवयव आहे की ते नसलं तर आपलं काहीच होऊ शकत नाही काय. आणि आपण त्या डोळ्याची थोडीशी देखभाल करणं हे आपलं काम आहे ना. तेव्हा आपण सर्वांनी कोणी केलं नसेल त्याने अवश्य जाऊन करावं. तिथं काही तुम्हाला तकलीफ नाही, काही नाही. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, मढ.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.